नमस्कार मित्रांनो, तुमचं Swarajya Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघ यांच्याबद्दल माहिती जाणून घेऊयात. पहिला मतदारसंघ येतो नंदुरबार. नंदुरबार या जिल्ह्यामध्ये अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार आणि नवापूर हे 4 तालुके आहेत आणि धुळे जिल्ह्यातील त्याच्यामध्ये साक्री आणि शिरपूर हे नंदुरबार मतदारसंघात येतात. त्याच्यानंतर दुसरा मतदारसंघ आहे धुळे. धुळे मतदारसंघामध्ये धुळे जिल्ह्यातील धुळे ग्रामीण, धुळे सिटी आणि सिंदखेडा हे 3 मतदारसंघ आहेत आणि नाशिक जिल्ह्यातील मालेगाव सेंट्रल, मालेगाव आउटर आणि बागलाण हे असे 3 आहेत. एकूण 6 मतदारसंघ हे धुळे जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. त्यानंतर तिसरा मतदारसंघ येतो जळगाव. जळगावमध्ये जळगाव सिटी, जळगाव ग्रामीण, अमळनेर, एरंडोल, चाळीसगाव आणि पाचोरा हे मतदारसंघ येतात विधानसभेचे लोकसभेसाठी. आणि त्याच्यानंतर चौथा मतदारसंघ आहे रावेर. त्यामधील जळगाव जिल्ह्यातील चोपडा, रावेर, भुसावळ, जामनेर आणि मुक्ताईनगर आणि बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर हा तालुका येतो. असा हा लोकसभेचा चौथा मतदारसंघ आहे रावेर. त्यानंतरचा मतदारसंघ आहे बुलढाणा. बुलढाण्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा, चिखली, सिंदखेड राजा, मेहकर, खामगाव आणि जळगाव असे मतदारसंघ आहेत. त्यानंतर सहावा मतदारसंघ आहे अकोला. अकोला मतदारसंघामध्ये अकोला जिल्ह्यातील अकोट, बाळापूर, अकोला वेस्ट, अकोला ईस्ट आणि मूर्तिजापूर हे मतदारसंघ येतात आणि वाशिम जिल्ह्यातील एक रिसोड हा मतदारसंघ देखील अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. त्यानंतरचा मतदारसंघ आहे अमरावती. अमरावती मतदारसंघामध्ये बडनेरा, अमरावती, तिवसा, दर्यापूर, मेळघाट आणि अचलपूर हे मतदारसंघ येतात सातव्या लोकसभा मतदारसंघ अमरावतीमध्ये. त्यानंतरचा मतदारसंघ आहे वर्धा. त्याच्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे, मोर्शी आणि वर्धा जिल्ह्यातील आर्वी, देवळी, हिंगणघाट आणि वर्धा हे तालुके येतात. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे रामटेक. याच्यामध्ये नागपूर जिल्ह्यातील कातोळ, सावनेर, हिंगणा, उमरेड, कामठी, रामटेक असे मतदारसंघ येतात. त्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे नागपूर. नागपूरमध्ये Nagpur south west, Nagpur south, Nagpur east, Nagpur central, Nagpur west आणि नागपूर नॉर्थ म्हणजे जवळपास नागपूर जिल्ह्यातील सिटीमधील भाग या मतदारसंघामध्ये येतो. त्यानंतरचा मतदारसंघ आहे 11वा भंडारा गोंदिया. भंडारा गोंदिया मतदारसंघामध्ये भंडारा जिल्ह्यातील तुमसर, भंडारा आणि साकोळी आणि गोंदियातील अर्जुनी मोरगाव, तिरोरा आणि गोंदिया हे मतदारसंघ येतात. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे 12वा गडचिरोली चिमूर. याच्यामध्ये गोंदियातील आमगाव, गडचिरोलीमधील आरमोरी, गडचिरोली, अहेरी, चंद्रपूरमधील ब्रह्मपुरी आणि चिमूर हे मतदारसंघ येतात. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे चंद्रपूर.
चंद्रपूर मतदारसंघामध्ये राजुरा, चंद्रपूर, बल्लारपूर, वरोरा, वणी, आर्णी हे यवतमाळमधील 2 येतात. असा हा मतदारसंघ आहे चंद्रपूर 13वा. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे 14वा यवतमाळ वाशिम. यवतमाळ वाशिममध्ये वाशिम जिल्ह्यातील वाशिम आणि करंजा, यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव, यवतमाळ, डिग्रस आणि पुसद हे तालुके त्याच्यामध्ये येतात त्या मतदारसंघामध्ये 14वा, त्याला म्हणतात यवतमाळ वाशिम मतदारसंघ. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे हिंगोली. याच्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तसेच नांदेड जिल्ह्यातील किनवट, हदगाव आणि हिंगोलीतील बसमत, कलमपुरी, कलमनुरी, हिंगोली हे मतदारसंघ येतात. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे नांदेड. नांदेड मतदारसंघामध्ये नांदेड जिल्ह्यातीलच भोकर, नांदेड नॉर्थ, नांदेड साऊथ, नायगाव, देगलूर आणि मुखेड हे मतदारसंघ नांदेड जिल्ह्यातील 16व्या Loksabha मतदारसंघामध्ये येतात. त्यानंतरचा मतदारसंघ आहे 17वा परभणी. परभणी मतदारसंघामध्ये परभणी जिल्ह्यातील जिंतूर, परभणी, गंगाखेड, पाथरी, परतूर आणि त्यामध्ये 2 जालना जिल्ह्यातील परतूर आणि घनसांगवी हे 2 मतदारसंघ येतात 17व्या परभणी Loksabha मतदारसंघामध्ये. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे 18वा जालना. जालना Loksabha मतदारसंघामध्ये जालना जिल्ह्यातील जालना, बदनापूर, भोकरदन आणि औरंगाबाद जिल्ह्यातील सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण हे 3 तालुके येतात. असा हा मतदारसंघ आहे 18वा. त्यानंतरचा मतदारसंघ आहे 19 औरंगाबाद उर्फ छत्रपती संभाजीनगर. याच्यामध्ये Kannad, Aurangabad central, Aurangabad west, Aurangabad east, Gangapur आणि वैजापूर असे मतदारसंघ येतात. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे 20 दिंडोरी. त्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील नांदगाव, कळवण, चांदवड, येवला, निफाड आणि दिंडोरी हे मतदारसंघ येतात. त्याच्यानंतर नाशिक 21वा Loksabha मतदारसंघ, याच्यामध्ये Sinnar, Nashik east, Nashik central, Nashik west, Deolali, Igatpuri हे Loksabha मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघ आहेत 21 नाशिक या Loksabha मतदारसंघातील. त्यानंतरचा Loksabha मतदारसंघ आहे 22वा पालघर. पालघर या Loksabha मतदारसंघात डहाणू, वेकरमठ, पालघर, बोईसर, नालासोपारा, वसई ही मतदारसंघ येतात. त्याच्यानंतरचा 23वा Loksabha मतदारसंघ आहे भिवंडी. भिवंडीमध्ये Bhiwandi rural, Shahapur, Bhiwandi west, Bhiwandi east, Kalyan west आणि मुरबाड हे मतदारसंघ येतात. त्याच्यानंतरचा 24वा Loksabha मतदारसंघ आहे ठाणे. ठाणेमध्ये अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण ईस्ट, डोंबिवली, कल्याण रुरल, मुंब्रा, कळवा हे मतदारसंघ येतात. त्याच्यानंतरचा Loksabha मतदारसंघ आहे ठाणे. ठाणे मतदारसंघामध्ये मीरा भाईंदर, वोवळा माजीवाडा, कोपरी पाचपाडी, ठाणे, ऐरोली, बेलापूर हे मतदारसंघ येतात. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे 26वा मुंबई नॉर्थ. याच्यामध्ये मुंबई सब अर्बनमधील बोरिवली, दहिसर, मागाठाणे, कांदिवली ईस्ट, चारकोप, मालाड वेस्ट हे मतदारसंघ येतात. त्याच्यानंतरचा 27वा मतदारसंघ आहे मुंबई नॉर्थ वेस्ट. याच्यामध्ये मुंबई सब अर्बनमधील मतदारसंघ येतात जोगेश्वरी वेस्ट, ईस्ट, दिंडोशी, गोरेगाव, वर्सोवा, अंधेरी वेस्ट, अंधेरी ईस्ट हे मतदारसंघ आहेत. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे 28वा मुंबई नॉर्थ ईस्ट. याच्यामध्ये देखील मुंबई सब अर्बनमधील Mulund, Vikhroli, Bhandup west, Ghatkopar west, Ghatkopar east, Mankhurd, Shivajinagar हे मतदारसंघ आहेत. त्याच्यानंतरचा 29वा मतदारसंघ आहे मुंबई नॉर्थ सेंट्रल. मुंबई सब अर्बनमधील याच्यामध्ये विलेपार्ले, चांदिवली, कुर्ला आणि त्याच्यानंतर कळीना, वांद्रे ईस्ट, वांद्रे वेस्ट हे मतदारसंघ येतात. मुंबई साऊथ सेंट्रलमधील मतदारसंघामध्ये मुंबई सब अर्बनमधील अणुशक्तीनगर, चेंबूर आणि मुंबई सिटीमधील धारावी, सायन, कोळीवाडा, वडाळा आणि माहीम हे मतदारसंघ येतात. 31वा Loksabha मतदारसंघ आहे मुंबई साऊथ. याच्यामध्ये मुंबई सिटीमधील वरळी, शिवडी, भायखळा, मलबार हिल, मुंबादेवी, कोलाबा हे मतदारसंघ येतात. त्याच्यानंतरचा 32वा Loksabha मतदारसंघ आहे रायगड. रायगड याच्यामध्ये मतदारसंघ येतात पेण, अलिबाग, श्रीवर्धन, महाड, दापोली आणि गुहागर. दापोली आणि गुहागर हे रत्नागिरी जिल्ह्यातील आहेत. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे 33वा मावळ. मावळ या मतदारसंघामध्ये रायगड जिल्ह्यातील पनवेल, कर्जत आणि उरण आणि पुणे जिल्ह्यातील मावळ, चिंचवड, पिंपरी हे विधानसभा मतदारसंघ 33व्या मावळ Loksabha विधानसभा मतदारसंघामध्ये येतात. त्याच्यानंतरचा 34वा Loksabha मतदारसंघ आहे पुणे. पुण्यामध्ये वडगाव शेरी, शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती, पुणे कंटोन्मेंट, कसबा पेठ हे विधानसभा मतदारसंघ येतात पुण्यामध्ये. पुण्यातील आणखी एक मतदारसंघ आहे बारामती Loksabha मतदारसंघ 35वा. याच्यामध्ये दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर, खडकवासला हे मतदारसंघ येतात. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे Loksabha मतदारसंघ शिरूर. तो देखील पुणे जिल्ह्यातीलच आहे. याच्यामध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड आळंदी, शिरूर आणि भोसरी, हडपसर हे विधानसभा मतदारसंघ येतात 36व्या शिरूर मतदारसंघामध्ये. त्याच्यानंतरचा 37वा Loksabha मतदारसंघ आहे अहमदनगर. अहमदनगरमध्ये शेवगाव, राहुरी, पारनेर, अहमदनगर सिटी, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड हे मतदारसंघ येतात. त्याच्यानंतरचा Loksabha मतदारसंघ आहे 38 शिर्डी. हा देखील अहमदनगर जिल्ह्यातीलच आहे. याच्यामध्ये अकोले, संगमनेर, शिर्डी, कोपरगाव, श्रीरामपूर आणि नेवासा हे विधानसभा मतदारसंघ येतात. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे 39वा बीड. याच्यामध्ये बीड जिल्ह्यातीलच गेवराई, माजलगाव, बीड, आष्टी, केज, परळी हे विधानसभा मतदारसंघ येतात. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे 40 उस्मानाबाद उर्फ धाराशिव. याच्यामध्ये लातूर जिल्ह्यातील औसा आणि धाराशिव जिल्ह्यातील उमरगा, तुळजापूर, धाराशिव, परंडा आणि सोलापूरमधील बार्शी हे मतदारसंघ येतात धाराशिवमध्ये. धाराशिव म्हणजे 40व्या Loksabha मतदारसंघामध्ये. ओके, त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे 41 लातूर. लातूरमध्ये नांदेड जिल्ह्यातील लोहा आणि लातूर जिल्ह्यातीलच लातूर ग्रामीण, लातूर सिटी, अहमदपूर, उदगीर, निलंगा हे मतदारसंघ येतात. त्याच्यानंतरचा 42वा मतदारसंघ आहे लोकसभाचा सोलापूर. सोलापूरमध्ये Mohol, Solapur city north, Solapur city central, Akkalkot, Solapur south आणि पंढरपूर हे मतदारसंघ येतात. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे लोकसभेचा माढा. माढा Loksabha मतदारसंघामध्ये सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस हे विधानसभा मतदारसंघ येतात आणि सातारा जिल्ह्यातील फलटण आणि माण हे दोन तालुके देखील त्याच्यामध्ये येतात. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे 44 सांगली. सांगलीमध्ये सांगली जिल्ह्यातीलच मिरज, सांगली, पलूस, कडेगाव, खानापूर, तासगाव, कवठे महांकाळ आणि जत हे विधानसभा मतदारसंघ येतात. त्याच्यानंतरचा मतदारसंघ आहे 45 सातारा. सातारा जिल्ह्यातीलच यामध्ये वाई, कोरेगाव, कराड नॉर्थ, कराड साऊथ, पाटण, सातारा हे 45व्या Loksabha मतदारसंघामध्ये येतात सातारा. त्याच्यानंतरचा मध्ये Loksabha मतदारसंघ आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग 46वा. याच्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण, रत्नागिरी, राजापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली, कुडाळ, सावंतवाडी हे विधानसभेचे मतदारसंघ 46व्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये येतात. त्याच्यानंतरचा 47वा लोकसभेचा मतदारसंघ आहे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातीलच चंदगड, राधानगरी, कागल, कोल्हापूर साऊथ, करवीर, कोल्हापूर नॉर्थ हे विधानसभेचे मतदारसंघ कोल्हापूर 47व्या Loksabha मतदारसंघामध्ये येतात. त्याच्यानंतरचा लोकसभेचा मतदारसंघ आहे 48, त्याच्यामध्ये आहे हातकणंगले. त्याच्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी, हातकणंगले, इचलकरंजी, शिरोळ आणि सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर आणि शिराळा हे दोन मतदारसंघ येतात 48वा हातकणंगले Loksabha मतदारसंघामध्ये. तर असे एकूण महाराष्ट्रामध्ये 48 लोकसभेचे मतदारसंघ आहेत. मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवरती कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय महाराष्ट्र. धन्यवाद.